वासोटा जावळीच्या दुर्गम जंगलातला एक अप्रतिम वनदुर्ग. सातारा जिल्ह्यातील कोयनेच्या घनदाट अभयारण्यात वसलेला एक थरारक किल्ला. चहूबाजूला शिवसागर जलाशयाचं पसरलेलं निळशार पाणी आणि या पाण्यातून बोटीचा 1.5 तासाचा अविस्मरणीय प्रवास. थक्क करणारं जुनं शिवकालीन बांधकाम आणि काळजाचा थरकाप उडवणारे उंचच उंच डोंगरकडे. हे सगळं अनुभवायचं असेल तर चला जाऊयात वासोटा किल्ला पाहण्यासाठी.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Sagar Madane. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन वर्षातल्या आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये. आज आपण जातोय जावळीच्या जंगलामधला म्हणजे कोयना धरणाच्या परिसरामधला एक अप्रतिम असा वनदुर्ग पाहण्यासाठी, तो म्हणजेच वासोटा किल्ला पाहण्यासाठी. याच किल्ल्याला व्याघ्रगड असं सुद्धा म्हटलं जातं. व्याघ्र म्हणजेच वाघ. पूर्वी या किल्ल्यावर वाघांचा वावर होता असं सांगितलं जातं. अजूनसुद्धा त्या परिसरात वाघ आहेत असं सांगितलं जातं. वाघ पाहायला मिळेल की नाही हे पुढेच कळेल आपल्याला, पण जाऊयात साताऱ्याच्या जंगलामधला एक अप्रतिम असा वनदुर्ग अर्थात वासोटा किल्ला पाहण्यासाठी.
वासोटा किल्ला पुण्यापासून 135 किलोमीटर तर सातारा शहरापासून 50 किलोमीटर अंतरावरती आहे. भल्या पहाटे सूर्य उगवण्यापूर्वीच आम्ही वासोटा किल्ल्याकडे जायला निघालो. सूर्यदेवानं दर्शन दिलं आणि दिवसाची सुंदर सुरुवात झाली. साताऱ्यातून कास पठार मार्गे सकाळी 7:30 वाजता बामणोली या जवळच्या गावात आम्ही पोहोचलो. समोर कोयनेच्या जलाशयाचं स्वच्छ आणि निळशार पाणी पाहून दिवसाची सुरुवात भन्नाट झाली.
सकाळचे 7:30 वाजलेत आणि आपण पोहोचलोय वासोटा किल्ल्याच्या बोटिंग पॉईंटच्या जवळ. या ठिकाणी तुम्ही मागे पाहू शकता कोयना जलाशयाचं सगळं पाणी आपल्याला दिसतंय. या ठिकाणी काही बोट्स वगैरे आहेत, काही म्हणण्यापेक्षा खूप साऱ्या बोट आहेत आणि त्या बोटिंगचं आपल्याला इथे तिकीट घ्यावं लागतं. मागच्या बाजूला जी घनदाट झाडी वगैरे दिसत आहे तिथे बोटिंगचं ऑफिस आहे. तिथे तिकीट काढून मग आपल्याला जो वासोट्याचा ट्रेक आहे त्याची सुरुवात करावी लागते. अंदाजे 1 ते 1.5 तास आपल्याला बोटीमधून प्रवास करत वासोट्याच्या जो ट्रेकिंग पॉईंट आहे तिथपर्यंत पोहोचावं लागतं आणि मग आपला खरा ट्रेक जो जंगलामधला आहे तो तिथून पुढे चालू होतो. तर आता आपण थोड्या वेळामध्ये इथे बोटिंगचे जे काही चार्जेस वगैरे आहेत ते पे करूयात आणि त्यानंतर मग आपण आपला जो पुढचा ट्रेकचा जो प्रवास आहे तो सुरू करणार आहोत. मजा येणार आहे, कारण कोयना धरणाचं हे जे सगळं पाणी आहे त्या पाण्यामधून 1 ते 1.5 तासांचा बोटीचा प्रवास आणि त्यानंतर पूर्ण जंगलामधून वासोटा किल्ल्याचा ट्रेक, ही कल्पनाच भयान आहे. वासोट्याचं हे तिकीट ऑफिस आहे, तुम्ही पाहू शकता. 12 जण जर असतील बोटीमध्ये तर 3700 रुपये तिकीट आहेत. हे काका इथे बसलेत, ते इथून आपल्याला तिकीट देतात बोटीचं आणि मग आपला बोटीनं प्रवास चालू होईल.
शनिवार आणि रविवार किंवा कुठल्याही सुट्टीचा जो दिवस आहे ना, त्यावेळी इकडं भयानक गर्दी असते. म्हणजे असं सांगितलं जातं की इथं सुट्टीच्या दिवशी 100पेक्षा जास्त बोट इथून वासोटा किल्ल्यावरती जातात. त्यामुळे जर खरंच किल्ला पाहायचा असेल तर सुट्टीच्या दिवशी येऊ नका. आणि जर सुट्टी नसेलच, म्हणजे शनिवार रविवार सोडून इतर दिवशी, तर नक्कीच येऊ शकता तुम्ही. बघू शकता हे सगळं बोट. आज मंगळवार आहे, त्यामुळे गर्दी जास्त नाही आहे.
तिकीट काढून साधारणतः अर्धा तास वाट पाहिली आणि आपली बोट अखेर जायला निघाली. कोयनेच्या शिवसागर जलाशयाचं हे सौंदर्य पाहत वासोट्याकडे प्रवास करणं म्हणजे एक प्रकारचं स्वर्गसुखच.
बोटीचा साधारणतः 1.5 तासाचा प्रवास करून आपल्याला वासोटा किल्ल्याकडे पोहोचायचंय. तुम्ही पाहू शकता, असंच या कोयनेच्या पाण्यामधून आपल्याला पुढे वासोटा किल्ल्याकडे जायचंय.
बोटीतला हा प्रवास कधीच संपू नये असं एक क्षण वाटत होतं, कारण आजूबाजूला कोयनेचं अभयारण्य, शिवसागर जलाशयाचं शांत निळशार पाणी आणि या पाण्यातून डौलानं प्रवास करणारी आपली होडी, या होडीजवळून पाण्याच्या फेसाळणाऱ्या पांढऱ्या लाटा, हे सारं काही अद्भुत आणि अलौकिक होतं.
सगळ्यांनी ग्रुप न्यायचं, कुणा कुणा टाकून यायचं नाही.
तर आपला बोटीतला प्रवास संपलेला आहे. तुम्ही पाहू शकता, इथं किनाऱ्यावरती आता बोट लावलेली आहे आणि इकडून आपल्याला जायचंय आता. आपला इथून पुढचा जो ट्रेक आहे ना, तो जंगलातून असणार आहे. वासोटा किल्ल्याची जी खरी मजा आहे ना, ती ट्रेक करण्यामध्ये आहे, कारण जंगल भयानक आहे. या किल्ल्याचं पूर्वीचं नाव व्याघ्रगड असं सुद्धा होतं, म्हणजे अजून सुद्धा व्याघ्रगड म्हटलं जातं. व्याघ्र म्हणजे वाघ. असं सांगितलं जातं की पूर्वी या परिसरामध्ये वाघांचा वावर जास्त होता. आता आहेत की नाही माहीत नाहीये. असला एखादा वाघ तर दिसला पाहिजे. पाहूयात, पुढे कळेल.
या ठिकाणी वन विभागाचं ऑफिस आहे, तुम्ही बघू शकता हे पाठीमागं. इथं आपलं चेकिंग वगैरे होईल, बॅगमध्ये आपण काय सामान घेतलंय वगैरे, प्लास्टिक बॉटल वगैरे असतील तर त्या इथं लिहिलं जातं आहे सगळ्या डिटेल्स, आणि ते आपल्याला परत घेऊन यावं लागणार आहे. कचरा वगैरे काही किल्ल्यावरती राहू नये यासाठी ही व्यवस्था आहे, फार चांगली व्यवस्था आहे, जेणेकरून ज्या काही वस्तू आपण किल्ल्यावरती नेल्यात त्या कुठेही इतरत्र न टाकता किमान इथं नोंद केल्यामुळे जाताना ते पुन्हा चेक करतायत, म्हणून सगळेजण घेऊन तरी येतील आणि किल्ल्याची जी स्वच्छता आहे ती सुद्धा राहील. हे वन विभागाचं ऑफिस आतून कसं आहे बघूयात आपण. तर त्या ऑफिसमध्ये आज जर आपण पाहिलं ना तर या ठिकाणी म्हणजे कोयनेच्या अभयारण्यामध्ये जे जे प्राणी वगैरे आढळतात त्यांची माहिती दिलेली आहे. इकडे कास पठार आणि तिथं आढळणारी फुलं वगैरे, आणि या जंगलातले रहस्य म्हणजे काय विशेष गोष्टी आहेत. खरं तर वासोटा किल्ला हेच एक मुळात एक मोठं रहस्य आहे, कारण जवळपास 1-1.5-2 तासांपर्यंतचा पाण्यामधला प्रवास करून इथे यावं लागतं. म्हणजे इतका दुर्गम असा एक वनदुर्ग कसा बांधला असेल हेच एक मुळात एक रहस्य म्हणावं लागेल. तुम्ही पाहू शकता असा जवळपास सगळ्या किल्ल्याप्रमाणे इथंही तसाच रस्ता आहे. फक्त इथलं जंगल आहे ते फार घनदाट आहे असं सांगितलं जातं, आणि जंगलामध्ये बरेचसे पशुपक्षी आणि जंगली प्राणीसुद्धा आहेत असं सांगतायत. अजून तर आपल्या काही दिसलेलं नाही आहेत. एकच प्राणी दिसलाय तो म्हणजे माणूस. बघूयात आणखी काही प्राणी दिसतायत का ते.
वासोटा या किल्ल्याचा मुख्यत्वे वापर हा गुन्हेगारांना कैद करून ठेवण्यासाठी केला जात होता. आजूबाजूला असलेलं निर्मनुष्य आणि घनदाट जंगल हेच या किल्ल्याचे सर्वात मोठे पहारेकरी.
या ठिकाणी जर गुन्हेगाराला कैद करून ठेवलं ना तर इथून सुटून जाणं किंवा पळून जाणं निव्वळ अशक्य आहे, कारण असलं भयानक जंगल आणि जर या जंगलातून सुटून पळून गेलाच तर पुढं कोयना धरणाचं पाणी, त्या पाण्यामधून पुन्हा पोहत जाणं तर शक्यच नाही. म्हणून कदाचित गुन्हेगारांना या ठिकाणी कैद करून ठेवलं जात असेल, कारण इतका भयानक किल्ला इथून पळून जाणं मला वाटतं कोणाला शक्य नाही होणार. साधारणतः 15 एक मिनिटं पुढं चालत आलोय. आपल्याला इथं पायऱ्या दिसल्या, पाहू शकता.
वा, एक लय भारी लोकेशन दिसले. वा, पावसाळ्याच्या दिवसात इथं इतकं जास्त पाणी असेल ना, कदाचित किल्ल्यावरती जाणारा रस्ता सुद्धा बंद होत असेल, म्हणून पावसाळ्यात ट्रेकिंगला बंदी आहे इथं. तुम्ही बघू शकता, आता उन्हाळा आहे, अजून सुद्धा इथं पाणी दिसतंय आपल्याला. वासोटा किल्ल्याकडे जाताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला असा नदीसारखा पाण्याचा प्रवाह दिसतोय. तुम्ही पाहू शकता, हे सगळे दगडगोटे पाहिल्यावरती प्रॉपर नदीचा फील येतोय. आणि इथंच आपल्याला जुन्या काळातलं महाबली हनुमानाचं एक मंदिर पाहायला मिळालं. तू पाहू शकता.
या मंदिराच्या आजूबाजूला पूर्वी गाव होतं असं सांगितलं जातं. कोयनेच्या जलाशयामुळे पाण्याचा प्रवाह वाढला आणि गाव सोडून इथल्या गावकऱ्यांना इतरत्र स्थायिक व्हावे लागले. गावातली माणसं गेली, पण त्यांचा राखणदार मात्र आजही त्याच वाटेवर पाहायला मिळतो. असे म्हणतात, ज्या डोंगरावर वासोटा किल्ला आहे त्या ठिकाणी पूर्वी वशिष्ठ ऋषींचा एक शिष्य राहत होता. त्याने आपल्या गुरुच्या नावावरून या डोंगराला वशिष्ठ असे नाव ठेवले. नंतर वशिष्ठ या शब्दाचा अपभ्रंश होऊन वासोटा झाला अशी दंतकथा सांगितली जाते. अर्थात ही फक्त एक दंतकथाच आहे. वासोटा किल्ल्याचा इतिहास म्हणजे हा किल्ला शिलाहर राजा दुसरा भोज यांनी बांधला. छत्रपती शिवरायांनी 6 जून 1660 रोजी हा किल्ला जिंकला आणि स्वतः महाराजांनीच या किल्ल्याला व्याघ्रगड असे नाव दिले. छत्रपती शिवरायांच्या काळात या किल्ल्याचा मुख्यत्वे वापर गुन्हेगारांना कैद करून ठेवण्यासाठी केला जात होता, कारण या घनदाट जंगलामध्ये वाघ, बिबट्या, अस्वल असे प्राणी खूप मोठ्या प्रमाणात आढळतात.
किल्ल्याकडे जाताना ज्या पायऱ्या आहेत ना, त्या फार सुंदर आहेत, बघू शकता.
वासोटा किल्ल्याचा ट्रेक जास्त अवघड नाही आहे, फक्त काही ठिकाणी जे पॅच आहेत ना ते थोडेसे अवघड वाटत आहेत. तुम्ही पाहू शकता मागच्या बाजूला थोडासा सरळ वरती जाण्यासाठी मार्ग आहे आणि दगड वगैरे मोठमोठे आहेत, त्यामुळे जाताना जपून जावं लागेल इथून, कारण पाय वगैरे घसरू शकतात, बाकी काही नाही. हे वाटेवरती असे लाकड आहेत ना, त्याला धरून वरती चढता येते. पावसाळ्याच्या दिवसात इथून वरती चढणं लय अवघड आहे, बघू शकता. इथून वरती चढताना अक्षरशः धापा लागतायत. हा जो पॅच होता ना जरासा अवघड होता, दमछाक करणार होता, पाहू शकता. पण वासोटा किल्ल्याचा ट्रेक फार मोठा आहे, एक तासापेक्षा जास्त वेळ झालं ट्रेक करतोय, आणखी बरंच पुढं जायचंय. इकडे हा जो एक कच्चा रस्ता आहे तो नागेश्वर सुळक्याकडे जातो. इथे बोर्ड लावलाय नागेश्वर सुळका म्हणून. आपण आधी वरती किल्ल्यावरतीच जाऊयात आणि नंतर मग ठरवूयात सुळक्याकडे जायचं की नाही ते.
जवळपास 2 तासाच्या ट्रेकनंतर पूर्ण घामाघूम होऊन आम्ही आता किल्ल्याच्या वरच्या टॉप पॉईंटच्या जवळ पोहोचलोय. पाठीमागे तुम्हाला ज्या पायऱ्या दिसतात त्या पायऱ्या चढून गेल्यानंतर किल्ल्याचा जो वरचा परिसर आहे त्या ठिकाणी आपण पोहोचणार आहोत. तुम्ही बघू शकता कशा पूर्ण कातळामध्ये म्हणजे पूर्ण खडकामध्ये तयार केलेल्या कोरीव पायऱ्या आपल्याला दिसत आहेत आणि वरच्या बाजूला पूर्ण खडक. आता फक्त 5 मिनटं या पायऱ्या चढून वरती गेलो की वासोटा किल्ल्याच्या वरच्या टोकावरती ज्या काही जुन्या शिवकालीन वास्तू आहेत, म्हणजे मंदिर आहे, वाड्याचा अवशेष आहे आणि आणखी काय काय आहे ते सगळं आपल्याला पुढे गेल्यानंतर पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पूर्वीच्या काळी या ठिकाणी किल्ल्यामध्ये एंट्री करतानाचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते असेल, कारण दोन्ही बाजूला बुरुजाचं बांधकाम दिसतंय, बघू शकता इकडे. आणि हा पूर्ण असा जांभा खडक आपल्याला इथे दिसतोय. बघू शकता शिवाजी महाराजांच्या काळामध्ये किल्ल्याच्या बांधकामासाठी वापरले जाणारे काही वैशिष्ट्यपूर्ण दगड वगैरे आपल्याला इथे दिसत आहेत. चावीसारखा आकार आहे, नक्की माहीत नाही कशाचा दगड आहे. कदाचित प्रवेशद्वाराच्या वरती दरवाजे फिट करण्यासाठी जी पूर्वी व्यवस्था असायची, म्हणजे याच्यामध्ये ते लाकडी खांब उभा केला जायचा आणि त्याला मग दरवाजे असे ओढण्यासाठी किंवा ढकलण्यासाठी ती व्यवस्था असायची, त्याचा हा दगड असावा. आणि या दोन्ही बाजूला म्हणजे इकडे आणि माझ्या मागच्या बाजूला दोन्ही बाजूला आपल्याला हे बुरुजाचं बांधकाम दिसतंय. इथे बरोबर जुन्या प्रवेशद्वाराचं हे सगळं अवशेष हे आपल्या लगेच लक्षात येत आहे. पहारेकऱ्यांची चौकी वगैरे इथं असू शकते पूर्वीच्या काळची. सध्या मात्र पूर्ण पडझड झाली.
किल्ल्यावर असलेलं हे महाबली हनुमानाचं मंदिर पक्क्या जांभा खडकामध्ये तयार केलेल्या या मंदिराचे छत कोसळले आहे. भिंती मात्र आजही शाबूत असल्याच्या पाहायला मिळतात.
किल्ल्याच्या माथ्यावर बरोबर मध्यभागी एका राजवाड्याचे अवशेष पाहायला मिळतात.
मगाशी आपण जे मंदिर पाहिलं ना, त्या मंदिरापासून मागच्याच बाजूला आपल्याला एका जुन्या वाड्याचा अवशेष पाहायला मिळालं, जे की तुम्ही इथं पाठीमागे पाहू शकता. वाड्यातला जो आतला चौक आहे, म्हणजे चौसोपी वाड्याचा जो मधला भाग आहे तो आपल्याला इथे दिसतोय. आणि बरोबर या चौकाच्या मागच्या बाजूला राहत्या खोल्यांचं वगैरे अवशेष असेल, कारण या झाडाच्या बरोबर मागच्या बाजूला त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा जुन्या देवळ्या वगैरे असतात ना, त्याचं बांधकाम तिथे दिसतंय. आणि त्यावरून हा वाडा जो असेल ना तो फार मोठा असेल पूर्वी. आता बहुतांश बांधकाम याची पडझड झालेली आहे, पण त्याचा अवशेष अजूनही आपल्याला इथे पाहायला मिळतंय. तलाव आहे, विहीर नाही.
नाही, विहीर आहे.
विहीर आहे
वाटतंय तलाव. आत खोल आहे.
नाही, तलावच आहे तो.
मी ब्लॉग बघितलेला, त्यावेळेस सुकलेलं होतं हे.
किल्ल्यावर वासोटा किल्ल्यावर या ठिकाणी आपल्याला पाण्याचा एक तलाव पाहायला मिळालेला आहे. घडीव दगडाचं बांधकाम देखील आपल्याला तिथे दिसतंय, बघू शकता कोरीव दगडी आहेत. असा आयताकृती तलाव आहे. आता जवळपास दोन बाजूचे जे काही बांधकाम आहे ते पूर्ण ढासळलंय, पण त्या बाजूला अजून सुद्धा दिसतंय बांधकाम जुन्या काळातलं. आणि पाणी आहे पण ते मात्र पिण्यायोग्य नाहीये, म्हणजे जे जंगलामध्ये राहणारे प्राणी आहे त्यांना पिण्यासाठी काय हरकत नाहीये, पण शेवाळ वगैरे खूप साठलंय, त्यामुळे आपण ते पाणी पिऊ शकत नाहीये. आणि आता इथून आपण या किल्ल्यावरती आणखी काय काय बांधकाम आहे किंवा जुन्या काय वास्तू आहेत का ते पाहण्यासाठी जाऊयात.
हे किल्ल्यावर असलेलं महादेवाचं मंदिर. मंदिरात भगवान शंकरांच्या दोन प्राचीन पिंडी पाहायला मिळतात.
महादेव मंदिराच्या शेजारीच आपल्याला हे जुन्या काळातलं काही बांधकाम पाहायला मिळालं. तुम्ही पाहू शकता, या बांधकामामध्ये तीन बाजूनी असे रस्ते ठेवलेत आणि त्याच्याच शेजारी हे जुनं शिवकालीन मंदिर. वासोटा किल्ल्याच्या टॉप पॉईंटवरती आपल्याला हा भगवा ध्वज फडकताना दिसतोय, पाहू शकता. या बुरुजावरून मागे जर बघितलं ना तर इकडं एक सुळका आपल्याला पाहायला मिळतोय, बघू शकता. त्यावरती जाणं सध्या निव्वळ अशक्य आहे. वासोटा किल्ल्याचे हे मागचे दोन बुरुज, एका ठिकाणी भगवा ध्वज दिसतोय आणि त्याच्या मागे आणखी एक बुरुज आहे.
किल्ल्यावर असलेला हा चुन्याचा घाणा. पूर्वीच्या काळी बांधकाम करण्यासाठी चुन्याचा वापर केला जात असे. हा चुना तयार करण्यासाठी चुन्याचा घाणा वापरला जात असे.
वासोटा किल्ल्याचा मागच्या बाजूला एक बुरुज आपल्याला दिसतोय. आपण जिथून ट्रेक चालू केलता ते दूरवर आपल्याला पाणी दिसतंय कोयनेचं. आणि हा सगळा मार्ग तुम्ही पाहू शकता. या बाजूला एक बुरुज सुद्धा आहे, पण आता झाडाझुडपामुळं तो पूर्ण झाकला गेलाय. वासोटा किल्ल्यावर असलेलं हे सर्वात सुंदर पाण्याचं टाकं पाहू शकता. फार भारी आहे, दोन्ही बाजूला आहे. तुम्ही पाहू शकता इकडं दगडाचं बांधकाम करून असं पाणी अडवलंय आणि या बाजूला देखील. या बाजूचा तर पूर्ण खडक आहे, तो असा फोडूनच भिंतीसारखं तयार केलेलं आहे. भारी, खूपच मस्त. शिवाजी महाराज आणि त्यांच्या काळातल्या मावळ्यांचं हेच तर वैशिष्ट्य आहे की 350पेक्षा जास्त वर्ष उलटून गेली. इतक्या उंचावरती, इतक्या खडकामध्ये सुद्धा आपल्याला अजूनही असं मुबलक प्रमाणात पाणी पाहायला मिळतं. शिवकालीन जलव्यवस्थापन किती सर्वोच्च दर्जाचं होतं ना, त्याचं उदाहरण म्हणजे गडकिल्ल्यांवरती असलेले हे असे पाण्याचे टाके पाहू शकता तुम्ही. अजूनही किती मोठ्या प्रमाणावरती पाणी. सध्या परिस्थिती अशी आहे की बऱ्याचशा गावामध्ये आता दुष्काळ पडलेला आहे, पण किल्ल्यांवरती मात्र असं अक्षरशः पाण्याचं साम्राज्य दिसतंय आपल्याला. शिवाजी महाराज आणि त्यांच्या काळातले मावळे हे किती हुशार होते त्याचं एक सर्वोत्तम उदाहरण म्हणजे हे शिवकाळातले पाण्याचे टाके.
आई शपथ, कसलं खतरनाक आहे.
कडक एकदम.
आई शपथ.
लोहगडापेक्षा लोहगड एक नंबर दिसतो.
लय नाद खोळाय.
काय दगड आहे.
जुना वासोटा किल्ला अतिशय खतरनाक आहे. म्हणजे नवीन वासोट्यावरून जुन्या वासोट्याचा कडा जरी पाहिला ना, काळजाचा थरकाप उडतोय. पाहू शकता, मागे जो दिसतोय तो जुना वासोटा आहे. त्याच्यावरची तटबंदी आणि जुनं शिवकालीन बांधकाम सुद्धा दिसतंय. पण तिकडे जाणारा जो मार्ग आहे ना, तो इतका भयानक आहे की सध्या कोणीही तिथं जाण्याचं धाडस करत नाही. इतका खतरनाक अशा पद्धतीचा तो कडा आपल्याला दिसतोय. इथे जिथं आत्ता आपण उभे आहोत ना, त्याला बाबू कडा असं बोललं जातं, कारण बाबू नावाच्या कोण्या एका व्यक्तीचा इथे नरबळी दिला होता असं एक स्टोरी सांगितली जाते. आणि मागे जो आपल्याला जुना वासोटा दिसतोय ना, तुम्ही बघू शकता खडकाच्या कितीतरी लेअर आपल्याला दिसत आहेत. आणि खालीपासून ते वरपर्यंतची उंची जर पाहिली ना, डोळे फिरतात, इतकी जबरदस्त उंची आहे.
समोर दिसणारा अजस्त्र खडक म्हणजेच जुना वासोटा. आजही त्याची उंची पाहताना काळजाचा थरकाप उडल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर महादेव! हर हर महादेव! हर हर महादेव!
मित्रांनो, वासोटा किल्ल्याचा आपला जो ट्रेक होता तो पूर्ण झालेला आहे. मजा आली हा ट्रेक करताना, कारण सुरुवातीला जवळपास 1.5 तास बोटीमधला प्रवास, त्याची एक वेगळीच मजा होती. आणि पुढे आल्यानंतर जंगलातला 2 तासाचा ट्रेक आणि त्यानंतर वासोटा किल्ला, किल्ल्यावरचं जुनं शिवकालीन बांधकाम, हे सगळं काही अप्रतिम अशा पद्धतीचं होतं. इकडे खूप गर्दी असते, म्हणजे ऑक्टोबरनंतर आजपर्यंत, म्हणजे विकेंडला तर काय बोलायलाच नको, म्हणजे 80-90 बोट असतात असं सांगितलं जातं. भयानक गर्दी असते. याचं कारणच हे की बोटीमधला प्रवास आणि त्यानंतर जंगलामधला एक सुंदर ट्रेक जर अनुभवायचा असेल तर वासोट्याला यायलाच हवं. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एखाद्या नवीन किल्ल्यावरती नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय, हर हर महादेव.